मित्रांनो, Bigg Boss Marathi पाचच्या घरामध्ये निक्की पूर्णपणे आहे आता अभिजित यांच्या विरोधात. काय आहे नक्की विषय यावर बोलणार आहोत. तर नमस्कार, एम टी मीडियामध्ये मी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. मित्रांनो, एक नवीन प्रोमो समोर आलेला आहे आणि त्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतंय की वर्षाताई अभिजित यांच्याबरोबर बोलताना दिसत आहेत की अरबाजच्या आम्ही इतके सपोर्टमध्ये उभे राहिलो आणि तो आता अशा प्रकारे आमचे पांग फेडतोय. तर अरबाज आहे तो निक्कीशी बोलताना दिसतोय की वर्षाताई अभिजित बरोबर काहीतरी बोलत आहेत, त्यांचं काही कॉन्व्हर्सेशन चाललेलं आहे. तेव्हा निक्की आहे ती अरबाजसोबत गार्डन एरियामध्ये बसलेली आहे आणि अरबाजशी बोलताना दिसतीये की मी आता तुला सांगते, मी अभिजितच्या पूर्ण विरोधात आहे. मी त्याला आता स्माईल वगैरे देत असेल ते ठीक आहे, पण आता आमचा गेम आहे तो एकदम विरोधात आहे. तर आता तुला त्याला काही बोलायचं असेल तर तू बिनधास्त बोलू शकतोस, कारण मी आता त्याच्या विरोधात आहे. म्हणजेच काय मित्रांनो, तर गेल्या आठवड्यामध्ये आपल्याला या दोघांची घट्ट मैत्री दिसून आली होती. तर निक्कीने गेमसाठी अभिजित यांचा वापर करून घेतला होता का, हा प्रश्न आता इथे उभा राहिलेला आहे. तर मित्रांनो, आता निक्कीला अभिजित यांची गरज नाही आहे हेच आपल्याला इथे दिसत आहे. पण मित्रांनो, निक्कीचं हे बोलणं आहे ते जेव्हा अभिजित यांना कळेल तेव्हा त्यांची काही रिॲक्शन असेल हे पाहणं आता खरंच फार इंटरेस्टिंग असणार आहे. मित्रांनो, तुमचं काय म्हणणं आहे प्रोमोबद्दल, निक्की जे काही अभिजित यांच्याबद्दल बोलताना दिसते त्याबद्दल मला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.